Kolhapur जिल्ह्याचं जलवैभव काळम्मावाडी धरणानं जपलंय, पण याच काळम्मावाडी धरणाची सुरक्षा आता रामभरोसे आहे. धरणावर 6 चौक्या आहेत, पण तिथं चौकीदार असत नाहीत. मुळात एकही सक्षम अधिकारी धरणावर राहत नाही. सध्या केवळ एकच शासकीय कर्मचारी धरणावर असून बाकी सगळे खाजगी कर्मचारी आहेत. त्यामुळं गलेलठ्ठ पगार घेणाऱ्या जलसंपदा खात्याच्या अधिकाऱ्यांना काळम्मावाडी धरणाच्या सुरक्षेबद्दल आस्था आणि जबाबदारी आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय.
महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याचा आंतरराज्य प्रकल्प म्हणून काळम्मावाडी धरणाची ओळख आहे. 28 TMC पाणी क्षमता असलेल्या या धरणाच्या सुरक्षेकडे मात्र अक्षम्य दुर्लक्ष आहे. गेल्या अनेक वर्षापासून या धरणावरील शासकीय कर्मचाऱ्यांची संख्या घटली आहे. त्यामुळे धरणावर कोणीही येतं आणि कोणीही जातं अशीच अवस्था आहे. Kolhapur जिल्ह्यासह कर्नाटकातील काही गावातील शेती आणि पिण्याच्या पाण्याची तहान भागवणारा हा प्रकल्प सध्या सुरक्षेअभावी एकाकी पडलाय. मुळात नियम आणि कायदा डावलून जलसंपदा खात्याचा एकही सक्षम अधिकारी धरण परिसरात राहत नाही. सध्या फक्त एकच शासकीय कर्मचारी धरणावर काम करतो, तर बाकीचे 6 खाजगी कर्मचारी आहेत. धरणाच्या सुरक्षेसाठी 6 चौक्या असल्या तरी तिथं चौकीदार असत नाहीत. प्रत्येक चौकीवर 4 कर्मचाऱ्यांची नेमणूक झाली होती, मात्र ते सेवानिवृत्त झाल्यानंतर शासनानं रिक्त पदं भरलेली नाहीत. अगदी गळती, पाऊस आणि धरणातील पाण्याचं बाष्पीभवन मोजण्यासाठी आवश्यक कर्मचारी सुद्धा इथं नाहीत. सध्या काळम्मावाडी धरणाला लागलेली गळती सुद्धा धोकादायक बनली आहे. अशावेळी जलसंपदा विभागानं तातडीनं धरणावरील रिक्त पदं भरणं गरजेचं आहे. 27.43 TMC इतका पाणीसाठा धरणात होऊ शकतो, पण गळतीमुळे धरणात केवळ 25.40 TMC पाणीसाठा केला जातो. सध्या काळम्मावाडी धरणात 12.50% इतका पाणीसाठा आहे. कोणतंही धरण हे सुरक्षेच्या दृष्टीनं संवेदनशील क्षेत्र असतं, पण काळम्मावाडी धरणावरील सुरक्षा व्यवस्था खिळखिळी झाली असतानाही कुणालाच त्याचं गांभीर्य राहिलेलं नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं काळम्मावाडी धरणाची सुरक्षा रामभरोसे आहे.